नमस्कार मंडळी, मी Geeta Haldankar, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप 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 स्वागत आहे. तर मंडळी, मी आता आहे कोकणात आणि मस्त काम करतीये. पण हे तुम्हाला माहिती आहे का, पानं गोळा करायला हे इतकं आम्हाला युजफुल ठरलं ना, खरंच खूप छान आहे. कारण किती पण पानं साचली ना, अवघ्या पाच मिनिटात पाच मिनिटात हे बघा, हे बघा कसं पटापट पटापट पानं गोळा करता येतात. हे बघा, मस्त आहे ना हे.
हो ग.
हे बघा, तर आता तिथला जो आमचा घरासमोरचा कचरा होता ना, हे पानं गोळा झालेली ते काढली. आता इथे बघा, आई आहे ना काय तोडते माहितीये का, चवळी. चवळी काल आहे ना आम्ही इथलं रान गोळा केलं पूर्ण. इथे रान येतं ना, आणि ते रान कसं असतं, आपण जर नाही काढलं ना तर पावसामध्ये खूप मोठं मोठं होतं ते, आणि मग आपल्याला तिथे शिरायला पण नको.
हम्म.
तर इथे काल आम्ही सगळं रान होतं ते काढलं, आणि आता तुम्ही पाहू शकता आई कशी चवळी रोवतीये. ती बघ काय करते, उर्वी ये इकडे बघ, जवळून दाखव.
हाय पाऊस म्हटली झाली तर होय.
आईने बघ कशी ते आता ते बोडसा आहे, त्या बोडशाने ती हे करते आणि ती बघ चवळी टाकते.
हम्म.
जागा आहे ना म्हणून काहीतरी करून ठेवायचं.
अरे हे बघ, हे बघ, ही पानं बघा कशी काढते मी पटापट. इतकं छान आहे ना हे, ऑनलाईन घेतलेलं मी हे, मस्त.
ती कशाला जमा करते?
इथे तुला लावायची आहे ना चवळी,
नाही तिथे नाही लावणार.
इथे सावली आहे त्यामुळे ह्याच्यात नाही होणार.
पाऊस ते राहून दे, पत्रात असेल ते.
हम्म हे पत्याला पण आहे ना, गोळा केलं ना आपण ही पानं की मग आम्ही काय करतो, झाडाचा बुंदा असतो ना त्याच्या भोवती ती गोळा करून ठेवतो. मग ते कसं तो पालापाचोळा असा कुजतो आणि मग ते झाडांना खत म्हणून उपयोगी ठरतं ते, असं आहे. तर जे रतांब्याची पण झाडं ना पावसामुळे पाहू शकतो कसे रतांब्याची फळं अशी पडून कुजलीत ती. आईने चवळीचं बियाणं आणलं, म्हणजे चवळी टोवण्यासाठी दुकानातून.
होता ग गेल्या वर्षी.
होतं काय?
हो.
अच्छा अच्छा, बघ कशी टोते.
होतं ते तोंड ठेवते. गेल्या वर्षी पेरा पेरायला आणलं होतं ना, ते नाही पेरलं.
बाकी?
उर्वी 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 बघ, ही आहेत ना कोकम म्हणजे रतांब्याचे फळं आहेत ना, ही फळांचं झाड आहे ना हे कोकमाच्या फळांचं. तर तुला माहिती आहे ही पानं आहेत ना, ही पानं, तर ही पानं पण आहे ना अशी चवीला मस्त लागतात, कारण जशी कोकमं असतात ना ती आंबट असतात ना. मी हम्म मस्त लागतं पान खरंच, कोकमासारखं म्हणजे पानं पण खूप आंबट, मस्त. हे थोडंसं फिरूया. अरे जाम होते ना ते सगळे जाम, आता एक पण नाही दिसत, पडले सगळे खाली पडले. आता एकही नाही राहिला जाम आहे का? अजून कुठे राहिलंय काय? बघ गं कुठे दिसतोय काय? सगळे संपले. अरे तुम्हाला फणस माहितीये का? फणस फणस आहे ना, फणस मी याआधी पण व्हिडिओ बनवला होता. आता तुम्ही पाहू शकता आज तारीख आहे आठ आठ जून आहे आणि तुम्ही फणस पाहू शकता केवढा मोठा झालाय. कित्येक जण मला सांगतात, मुंबईहून सांगतात की फणस घेऊन ये. इथे एक फणस आहे बाबा, इकडे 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 उर्वी इकडे फणस पाहू शकता केवढा मोठा फणस आहे. आता तुम्ही मला सांगा, हा एवढा मोठा फणस मी मुंबई मुंबईला घेऊन येऊ शकते का? तर ज्यांना पण फणस पाहिजे ना, मला म्हणतात फणस घेऊन ये, त्यांनी सरळ गाडी पकडायची, कोकणात आमच्या घरी यायचं आणि इकडून फणस घेऊन जायचे. फणस खूप आहेत आमच्याकडे, पण ते तुम्ही स्वतः या आणि घेऊन जा. आवडलं बघ ना, हा तीस एप्रिलला ते एकदम छोटा होता. तिकडे पण आहेत फणस. सकाळी थोडीशी मदत केली मी आईला, पण त्यानंतर आता दुपारी नंतर मात्र माझं कोर्टाचं काम मी इथे पण करते गावी, त्यामुळे मी गेले नाही आईला मदत करायला. तर मामा देखील आलेला आहे, तर आपण पाहूया आई काय करतीये. आज काहीतरी ती हळद लावणार होती, बघूया चला. चला हे थोडंसं खाली उतरून जावं लागतं.
तिथे आमची थोडीशी वय निघाली म्हणजे कंपाऊंड, म्हणून भाऊ तिकडे कंपाऊंड करतोय, परत काहीतरी काठ्या वगैरे लावणार, आता कंपाऊंड करणार, कारण त्याच्यातून रेडे, म्हैशी, गुरे येतात आणि मग डायरेक्ट आमच्या बागेमध्ये घुसतात, कारण इथून त्यांना आतमध्ये येण्यासाठी रस्ता आहे आणि मग नंतर मग ते इथून असे वर देखील चढतात, कारण वर ती बाग आहे ना.
ती पोर कुठे आहे रे बेटी?
ती पोर मोबाईल घेऊन बसलेली आहे.
अगं मा- माझ्या का- कपाटाला माझी पिशवी आहे ना, ती आणायची होती.
थांब मी तिला फोन करते. मी बघायला आली तू काय करतीयस. हां
मेन म्हणजे पोलिसांनी ही चॅप्टरची भर.
मामा झाड तोडतोय काय? कसलं आहे ते? वही वहीला आलेलं झाड.
हो, मामाने किती साफ केलं बघ.
बघा आता कशाचं.
हां
बघ कसला पोकळी बघ आधी कसं झाली ती.
हो हो, तो तिकडे काम करतोय, तो वय करतोय.
ए,
अगं तू काय करते?
मी बेनके.
नाही नाही, हे सगळे हे कशाला बनवले? हळद लावण्यासाठी लावली पण
हळद लावली हळद. होय, ही थोडीशी लावायची आहे.
लावली म्हणजे कुठे लावली? ह्या ह्या इथे की या ह्याच्यावर?
दोना बघ.
म्हणजे ह्या इकडे ना, ह्या मधल्या भागावर ना, वरती.
वरती.
अच्छा अच्छा, इथे हळद लावली आहे.
हे बघ, हे बघ.
हळदीचे कांदे. अच्छा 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 अच्छा, दिसतायत बघ हळदीचे कांदे हे असे लावलेले. हा हळदीचा कांदा आहे, हा एक आहे. अशा अच्छा असे लावलेत का इकडे? म्हणजे ह्या हा जो उंचवटा केलाय त्याच्यावर लावलेत हळदीचे कांदे. आणि ही हळद आलेली आहे का ऑलरेडी?
हो, आले.
अरे आधीच आलेली आहे, कारण इथे आधी पण हळद लावलेली होती, तेव्हा ती कुठून हळद तिथे राहिलेली असेल, ती आली. मग आता तू काय करते?
तर मी राम खात.
रान काढते. एवढी झाडं तोडली काय? म्हणजे काय नाही काय काम हे असतंच पावसाळ्याच्या पूर्वी. आता नशीब जरा पाऊस थांबलाय म्हणून हे काम तरी करू शकलो, नाही तर पावसा पाऊस असताना नाही करू शकली असतीस ना हे सगळं काम. मग ही छोटी छोटी पण भरपूर येतात ना झाडं. हे बघ छोटी छोटी बारकी बारकी, ती काय एवढी मोठी नाही ना वाढणार?
मग ही प- का ही आता परत अं, आणि आठ दिवसात नवे तेवढी होतील परत. मग
हां, म्हणून मग इथे फिरायला पण होणार नाही. आणि मेन जी हळदीची पिकं आहेत ती राहतील आणि बाकीची वाढतील आणि त्यांचं रान होईल आणि त्याच्यातून आपल्याला फिरता येणार नाही.
हो ना, हो ना, होत नाही.
मग इथे पण भरपूर आहे रान.
हो.
Get down from there.
हा, ठीक आहे, चालेल.
आली का?
उतरण्यासाठी हा रस्ता आहे का? तिकडे पायऱ्या बनवल्या आहेत ना बाबांनी, तिकडून उतर.
हा हा दगड चांगला.
अरे हा, म्हणून म्हणते ना मी ढौंडाळी बाबू. बघ कसा उतरला तो. चल ये लवकर.
त्याला वाट टाकू.
बघ आता एवढा रस्ता आहे, तिकडे अडचणीच्या रस्त्यातून यायचं नसतं. इथं स्नेक्स असतात माहिती आहे ना, वेडी कुठली.
कधी कधी
कधी कधी नाही, असं नाही करायचं.
मोती नसतात दिसत.
बा आता तिकडून कुठे चाल चाललीस? इकडे ये.
राहिला आईचा पिशवी तिची.
अगं ते चिरे हलतात, ये लवकर.
हे ते बघ, ते
आईकडे दे.
हे बघ, आता हा आडा वाढला ना तर तोडायचा नाही.
हे- ते- ते जवळ करू.
पोकळींना तो म्हणजे वारा लागून.
वारा बघ काय सुटलाय तो.
ते जर उचल तर ग, उचल तर.
हे घ्या.
जा उचल उचल, ते ठेव खाली.
आता हे कुठे ठेवू मग?
ठेव खाली.
येईल काय तुला उचलता? नाही तर मी उचलते.
हे बघ, हे पसारा ना पोपळींच्या मुदात ठेवायचं आहे सगळं.
हम्म, पोपळी म्हणजे बेटेल नट ट्रीज.
धर, हे धर.
येते का उचलता? हां
केसांना घाण लागली बघ.
हां, ते तसंच असतं, काम करताना केसांना घाण लागते. मग घरी गेल्यानंतर केस स्वच्छ धुवायचे. हां, कुठे टाकतात ते? सावकाश, अशी बघ फांदी पडली. तुम्ही पाहू शकता इकडे कशी आम्ही वय केलेली म्हणजे कंपाऊंड, आणि याला असं काटेरी हे निवडुंग आहेत ते लावलेले आहेत. आणि हे निवडुंग लावलेले असेल, काटेरी झुडपं असतील तर त्याच्यातून मग गुरं येऊ शकत नाही. जास्त इथे कंपाऊंड का करावं लागतं माहिती आहे? माणसांचं आहे तर आहे, पण गुरं आहेत ना ते आतमध्ये येऊन मग नासधूस करतात. लोकांची काही अशी गुरं जी सोडलेली असतात ती येतात आणि मग ते नुकसान करतात. तुम्ही पाहू शकता इथे हे बघा, रेडा म्हैस म्हणजे गुरं आलीत ना त्यांचे हे पायाचे ठसे आहेत. हे पा पायाचे ठसे. मग ते आतमध्ये कशासाठी येतात तर चारा वगैरे घेण्यास खाण्यासाठी येतात. पण त्याबरोबर मग आपले चांगले पण समजा भाजीपाला वगैरे लावलेला असेल, काय झाडं आहेत ती पण झाडं मग खाऊन जातात, नुकसान करून जातात ना. त्यामुळे ही वय व्यवस्थित करावी लागते. आणि ही वय पूर्ण निघाली होती, आता तो भाऊ हे करतोय. इथे पण खूप रान वाढलं आहे. आणि पूर्वी आहे ना म्हणजे बाबा असताना आम्ही इथे पण असं शे भात शेती करायचं. आता यावर्षी करणार काय माहीत नाही. आता पाऊस तर सुरू झालेला आहे, जून महिना चालू झालेला आहे, पण मे महिन्यातच तुम्हाला माहिती आहे की पाऊस पडला होता. अगं आई ते रुंद कर, ते फोल्ड आहे, फोल्ड केलेलं उघड उघड ओपन कर. मग अशी तुला दाखवलं कसं ओपन करायचं.
खाली करू.
थांब, ते राहू दे वरती. हे बघ, हे इथून हे ओढ, तिथून ते अगं हां बरोबर. आता काय करशील? थांब थांब, हे बघ.
तर राहून दे, ते होईल आपण.
अगं नाही नाही नाही, आपणच नाही होत. आता हे रुंद कर.
ते खाली करू आता.
ते नाही, ते राहू दे. हा ते ते हां घे,
हो.
ते दाखवते. कर खाली, तुला सांगितलं ना काय खाली करायचं ते. हम्म, हां आता ते आहे ना ते, थांब, हे बघ, हे आहे ना हे, ते लॉक कर खाली पाडून.
हम्म. असं खाली पडू.
थांब, खाली नाही, असं वरती झालं. हम्म, आता कर. आता बघ कसं काढता येते ते. मग धर, मी जरा क- कचरा काढते, ते पत्रा गोळा करते.
काय धरू?
ते इथून पण काढू
झाडं सांभाळ फक्त हळदी.
हा?
ती हळदी हळदीची आहेत ना रोपे, ते राहून दे.
बारके बारके रोपे आहेत ना, ते सांभाळ.
तिकडे बघ जा मामा काय करतोय.
हे ठेव ना ग वडून ऐकला.
हे बघ, कुठलं
हे वड ना पडेचा.
कडेचं ओढून कुठे करू? इकडे ओढू कुठे? हम्म.
नको ना.
हे तिकडे म्हैशी बघ, गुरं बघ, ते पाण्यामध्ये बघ कशी डुबकतायत. त्याच म्हैशी इकडे येतात वय तोडून आतमध्ये पाला पाचोळा खायला. बघ कशा बघ मजा करतायत ना चिखलामध्ये.
हम्म थांब.
आणि इकडे
इथे ना काटेरी काटेरी आहे ना झाडं लावायला हवे,
हम्म
मग ते येणार नाही.
हम्म हे बघ इथे आहेत ना काटेरी तारा लावलेल्या आहेत कुंपणाला, ते बघ. आणि त्यामुळे इथे ते येऊ शकत नाही, बट डबल तारा आहेत, खाली पण आहे आणि वरती पण आहे, त्यामुळे त्या तारांमधून नाही येऊ शकत. आणि तिथे तारा नाही आहे आणि ती वय पण तुटली ना, त्याच्यामुळे ते त्याच्यातून येतात गुरं.
कामं करावी ना तेवढी कमीच. आता मागच्या वेळेला ना आम्ही इथे भाजावळ केले होते, पिडवे जळले होते आणि अर्धे ज अर्धवट जळलेले राहिले. तर आई म्हणते आता इथे जर पिडवे नाही काढले आपण तर इथे जर रान वाढलं तर त्या रानामधून परत ते पिडवे काढणं खूप हार्ड जाईल. त्यामुळे आता हे पिडवे काढून तिकडे मारत टाकायचे. चला,
जड होईल.
जड नाही म्हणजे ते अडचणीमधून उचलायला भारी ना. आता हे पिडवे रान येईल तर ते कुठे टाकायचे?
रा- रान येईल ना त्याच्यावर. माडाच्या
माडाच्या मुदत.
हाताला काय
घाण लागली माती.
अशी कशी?
ते असे किडे लावून हे हो ना.
मुदात म्हणजे माडाच्या बुंद्यामध्ये मी हे सर्व टाकते, पिडवे उचलून कळून दिलेले.
कवळून दिलेले ने आता पण मी कमी नाही, दोन दोन
आताच नंतर लोटून येतो.
काळोख पडतोय.
मला येत तरी तुमच्या पाठीचे मजबूत नाही, थातूर मातूर घेतले.
उठ खाली राहून.
काम मी काढतो पाहिजे तर काय काढायचं आहे?
हे उठ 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 उठून लांब राहा.
ए, इकडे ये.
ते शाळा काय बघ.
काय करू आता?
हा.
तू तिकडे काय तिकडे खाली कुठे ठेवलीस ती?
चांगलं आहे, अरे चांगलं आहे.
आता चांगलं आहे ना, तू शाळा काय?
I don't understand. म्हणजे त्यांनी तीन चार पाडलेत कोवळे नारळ. आता जे मी दाखवलं ना आईला तो अडसर आहे.
हा, त्याच्या वरच्या पेटी हा हा आहे ना, त्याच्या वरच्या पेटी पडायला किती शाळा.
अडसर म्हणजे शाळाही नाही आणि नारळ पण नाही, मधली जी
हा अडचण आहे.
ते गप, ते घेऊ नको.
क्रिया असेल ना तो.
येडच करते ते.
काय आता संध्याकाळ झालेली आहे जवळजवळ, तर काळोख पडतोय. आई बघा कशी लावते. हळदीचे कांदे आहेत आणि आईने मगाशी पण लावले आणि आता ती लावते.
हे हे टाकून उचलून टाका, त्या साईडला टाका, हे टाका.
हा
हे तोडलाय ना
इधर एकदा ट्रॅक
हा
ते आता क- खवळी करून साईडला साईडला असं टाकायचं, मग घाण येणार नाही.
हा.
तो कशासाठी खणतोय आता?
ह्याच्यात राहिला तर पुसून जाईल तिथे.
त्याच्यात टाकायला ग माती येईल त्याच्यावर.
ए ते फांद्या उचलून तिकडे टाक जा ना.
हम्म. हा हा, आता उर्वी जा, फांद्या उचल आणि तिकडे टाक.
जा तिकडे टाक. ते राहिला तर खराब होईल ते.
आता हा कशाला खणतोय? ते ते लावण्यासाठी.
ते हे अजून नाही झाले आहेत, नाही तर ठेवून दे खाली. ते दोघांना टाका जा पटकन.
हम्म.
त्या कडेबरोबर टाका.
हा ते लवकर ये.
हम्म.
हा लवकर जाते, जा जा पटकन. सीझन झालं.
लाव लाव लाव.